आपण पाहतो की आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या निमित्ताने विशेष घडामोडी देखील घडताना दिसतात आणि अर्थात दसरा मेळावा याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि दसरा मेळाव्यामध्ये आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी भाषण केलेलं आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलाच हा असा दसरा मेळावा होता ज्यामध्ये खरं तर त्यांच्या दोन भूमिका होत्या, अर्थात shivsena प्रमुख म्हणून देखील आणि त्याचबरोबर राज्याचे मुख्य म्हणून मुख्यमंत्री म्हणून देखील आज ते शिवसैनिकांशी, महाराष्ट्रातल्या जनतेशी काय संवाद साधतायत याकडे सगळ्यांचं लक्ष होतं.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की.
अपेक्षेप्रमाणे विरोधी पक्षावर तर त्यांनी टीका केलीच, पण त्याचबरोबर विरोधी पक्षाला त्यांनी आव्हान दिलं की जे वारंवार मला आव्हान दिलं जातं किंवा मला सांगितलं जातं की सरकार पाडू सरकार पाडू आणि माझं हे सरकार पाडूनच दाखवा, असं आव्हान त्यांनी विरोधी पक्षाला देऊ केलंय.
यानंतर मी विनंती करतो संजय राऊत, सुभाष देसाई यांना की त्यांनी प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. संजयजी राऊत यांना विनंती करतो वंदनीय शिवसेना प्रमुख.
हिंदीमधून सर्व देशाला उद्देशून एक भाषण केलं आणि त्यांचं वाक्य आहे, माझं नाहीये. जे त्यांना मानणारे आहेत, त्यांच्यासारखी काळी टोपी घालणारे आहेत, त्या टोपीखाली जर का डोकं असेल, त्या डोक्याला म्हणा ह्या वाक्याचा विचार करा आणि हे हिंदुत्व तुमचं तुम्हाला पटते का, कारण तुमच्या सरसंघ चालकांनी सांगितलेलं आहे. शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व आम्हाला प्यारा आहेच, ते तुम्ही मानता येत नसेल, तेवढी तुमच्यात हिंमत असेल नसेल, पण निदान सरसंघ चालकांनी सांगितलेलं हिंदुत्व तरी तुम्ही मानतात की नाही. आणि त्यांचं वाक्य आहे, हिंदू, हिंदुत्व, हिंदू राष्ट्र, इसको लेकर भ्रम पैदा करने वाले लोग हैं. कौन है, कहाँ है, कौन ये लोग हैं, पता है आपको कहाँ रह रहे हैं? हिंदुत्व एक ऐसा शब्द है जिसके अर्थ को पूजा से जोड़कर संकुचित किया गया है. मंदिर का नाही उघडत, तुम्ही हिंदुत्व सोडलात का सेक्युलर झालात? हे सरसंघ चालकांचं वाक्य आहे. हे सरसंघ चालकांचं वाक्य आहे. नुसते टोप्या नका घालू एकमेकाला. त्या टोपीखाली मी पुन्हा सांगतो, जर डोकं असेल तर त्या डोक्यामध्ये मेंदू असेल तर त्या मेंदूला पहिलं हिंदुत्व म्हणजे काय हा अर्थ तुम्ही तुमच्याच सरसंघ चालकांकडनं समजून घ्या आणि मग खरडेघाशी करा करा.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.